आता जर बघितलं असता lingayat समाज हा हिंदू धर्माचाच आहे, म्हणजे हिंदूच आहे. ज्या लोकांना गोरगरीब लिंगायत समाजामधील जातीय आरक्षण जे भेटणार आहे त्या जातीय आरक्षणापासून वंचित कसं राहतील, वेगळे कसे होतील, यासाठी हा डाव्या विचारांच्या लोकांचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे.
महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकात जेव्हा या लिंगायत पंथाची स्थापना केली, परंतु त्यांनी कधीच असं सांगितलं नाही की लिंगायत हा हिंदू धर्माचा भाग नाही किंवा लिंगायत म्हणजे वेगळा धर्म आहे, असं कधी स्वतः महात्मा बसवण्णांनीही सांगितलं नाही की मी लिंगायत, मी हिंदू, गर्व से कहेंगे हम हिंदू ही है.
नमस्कार, TV1 इंडियाच्या खास मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कर्नाटकमध्ये जातीनिहाय जनगणनेला सुरुवात करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर एक वेगळ्याच रंगामध्ये तिथे राजकारण सुरू आहे अशी माहिती मिळत आहे आणि lingayat समाज हा वादाचा मुद्दा पेटला आहे. lingayat समाज हा हिंदू धर्माचा घटक आहे की नाही, की त्या वेगळा धर्म आहे, ह्याची बऱ्याच ठिकाणी आता चर्चा चालू आहे. आपल्यासोबत अखिल भारतीय लिंगायत महासंघाचे अध्यक्ष नीलकंठ बिजलगावकर सर आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं प्रकरण काय.
नमस्कार. ज्या वेळेस निवडणुका येतात, ज्या वेळेस जातीय जनगणना आता सुरू झालेली आहे, तर जातीय जनगणना सुरू झाल्यानंतर त्या तोंडावर काही जणांना म्हणजे डाव्या विचाराच्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये पेव फुटतो. म्हणजे जाती जातीमध्ये विभागणी करणे, तोडणे हे त्यांचं कामच आहे, किंवा विष पेलवणे हे त्यांचं कामच आहे. आता जर बघितलं असता lingayat समाज हा हिंदू धर्माचाच आहे, म्हणजे हिंदूच आहे. तर काही डाव्या विचाराच्या लोकांनी आता लिंगायत हा धर्म वेगळा आहे असं म्हणून त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही अखिल भारतीय लिंगायत महासंघ म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ह्या त्यांचा जो डाव आहे, त्यांचे जे विचार आहेत ते विचार आम्ही 100% हाणून पाडू.
सर, त्यांना थोडी पार्श्वभूमी सांगा की लिंगायत समाजाची सुरुवात कशी झाली आणि lingayat समाज म्हणजे काय आणि हा हिंदू धर्माचा भाग आहे असं म्हटलं जातं तर तो कसा?
lingayat समाज हा आणि हिंदू समाज हा, हिंदू आणि लिंगायत ह्या दोन्ही एकच आहेत. कारण लिंगायत समाजांच्या चालीरीती, संस्कृती, रूढी परंपरा या हिंदूच्याच आहेत. lingayat समाज आणि हिंदूमध्ये काही बदल नाही, कारण आम्ही सुद्धा शिवांना मानतो, हिंदू सुद्धा शिवांना मानतो, म्हणजे महादेवांना मानतो. आम्ही हिंदूंच्या ज्या चालीरीती आहेत, सण उत्सव आहेत, ते सुद्धा आम्ही सुद्धा चालीरीती, सण उत्सव हे सर्व आम्ही हिंदूचेच. तर याच्यामध्ये फरक काय? धर्म म्हणल्यानंतर धर्मामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फरक असतो. जर तुम्ही बघितलं असाल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, त्यांचे सण उत्सव बघा, त्यांच्या वेगळे आहेत.
लिंगायतांच्या सण उत्सव आणि हिंदूच्या सण उत्सव सारख्याच आहेत. जे हिंदू सण उत्सव साजरा करतो तो लिंगायत करतो. त्यामुळे लिंगायत आणि हिंदूमध्ये काही फरक नाही. जाणून बुजून यामध्ये धर्म वेगळा आहे म्हणून त्यामध्ये फूट पाडणं, आमच्या काहीतरी वेगळ्या चालीरीती आहेत असं सांगणं हे चुकीचं आहे.
आपल्यासोबत अखिल भारतीय लिंगायत महासंघाचे प्रदेश युवा अध्यक्ष शंकरजी संगपाळ आहेत. शंकरजी, काय सांगाल, ऐन निवडणुकीच्या मुद्द्यावर किंवा या पार्श्वभूमीवरच असं म्हटलं जातं, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? पण असं पाहता गेलं तर काँग्रेसचे विजय वडेट्टीवार देखील म्हणतायत की हा हिंदूंचाच घटक आहे.
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की जसं सरांनी नमूद केलं तर लिंगायत हा एक पंथ आहे. हिंदू धर्मामध्ये आस्तिक, नास्तिक, मूर्तिपूजक, जे मूर्तिपूजा करत नाहीत अशा सगळ्यांना एक स्थान आहे आणि हिंदू हा सहिष्णू धर्म आहे. त्याच अनुषंगाने मी सांगू इच्छितो की लिंगायत हा जो पंथ आहे हा शैव पंथ आहे. आपल्याला माहीत असेल की वैष्णव पंथ आणि शैव पंथ, त्या पद्धतीने लिंगायत हा जो समाज, हा जो पंथ आहे हा शिवाला मानणारा आहे. आणि महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकात जेव्हा या लिंगायत पंथाची स्थापना केली किंवा लिंगायत पंथाचा एक मार्ग सुकर केला सगळ्यांना, त्यांनी बऱ्याच अनिष्ट रूढी परंपरांना विरोध केला हे मान्य आहे. परंतु त्यांनी कधीच असं सांगितलं नाही की लिंगायत हा हिंदू धर्माचा भाग नाही किंवा लिंगायत म्हणजे वेगळा धर्म आहे, असं कधी स्वतः महात्मा बसवण्णांनीही सांगितलं नाही. त्यामुळे आज जे लोक कर्नाटकमध्ये बसून ह्या सगळ्या वल्गना करतायत आणि लिंगायत हा वेगळा धर्म आहे अशा बाता मारतायत, तर त्यांना माझं सांगणं आहे की जर बसवण्णांनी आपल्या सर्वोच्च गुरूंनी जर ह्यामध्ये भेद केला नाही, त्यांनी सांगितलं की इष्टलिंग धारण करा. इष्टलिंग म्हणजे काय हो? तर इष्टलिंग म्हणजे शिवा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शंकराची पूजा करणारा हा लिंगायत पंथ आहे आणि लिंगायत पंथामध्ये शंकराची एवढी पराकोटीची पूजा करत असताना हा समाज हिंदू धर्माचा भाग नाही हे कसं म्हटलं जाऊ शकतं? हाच मला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडतो आणि जे लोक असं बोलतात त्यांच्या बुद्धीची कीव येते. राहिला प्रश्न तुम्ही जे सांगितलं की कर्नाटकमध्ये तिथल्या सत्ताधाऱ्यांकडनं या सगळ्या गोष्टी चालू आहेत, जाती निहाय जनगणना जी सुरू होते त्याच्या दृष्टीने या सगळ्या गोष्टी चालू असतील, पण त्यांचेच पक्षाचे विजयजी वडेट्टीवार यांनी जी भूमिका घेतली ती नक्कीच कौतुकास्पद आहे आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांनी हे नमूद केलं की हा लिंगायत पंथ आहे आणि हा हिंदू धर्माचाच भाग आहे, त्यामुळे मी त्यांचं स्वागत करतो सर्वप्रथम. आणि मला अजून एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे की गेल्या काही वर्षांपासून हिंदुत्वाला आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचं आणि हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याचं काम काही मंडळी करतात. तरी मंडळी कोण आहेत तर वामपंथी ही सगळी मंडळी आहेत. सेक्युलर नाव घेऊन धारण करून वेगवेगळ्या कॅम्पसेसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बुद्धिभेद करणारी सगळी मंडळी आहेत. आपल्याला माहित असेल की लिंगायत हा पंथ नसून लिंगायत हा वेगळा धर्म आहे हे सांगण्याच्या आधीच बऱ्याच अंशी महाराष्ट्रातल्या सुद्धा विविध जातीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. जर आपण पाहिलं तर मराठा हा जो क्षत्रिय समाज आहे, महाराष्ट्रातील आपले सगळे बांधव आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा फूट पाडण्याचं काम ह्या वामपंथींनी केलं आणि एक वेगळी थेरी शिवधर्म म्हणून त्यांनी त्या ठिकाणी चालू केली आणि मराठा समाजाला सुद्धा हिंदुत्वापासून तोडण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की बंजारा समाज हा सेवालाल महाराजांना, संत सेवालाल महाराजांना मानणारा, आई तुळजाभवानीची पूजा करणारा, पण गोर धर्म म्हणून एक मोठा नेरेटिव्ह सेट करून हिंदू धर्मापासून हे सगळे समाज जे वर्षानुवर्ष हिंदुत्वाला मानणारे आहेत यांना लांब करण्याचं काम ही लोक, ही मंडळी सगळी करतायत. अशा मोठ्या पद्धतीने हे सगळं एक नेरेटिव्ह आणि एक मोठं षडयंत्र सुरू आहे जे हिंदुत्वाला आणि हिंदू धर्मामध्ये फूट पाडून हिंदू धर्मियांची ताकद कमी करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. आणि आम्ही अखिल भारतीय लिंगायत महासंघ म्हणून हे सांगू इच्छितो की कोणत्याही प्रकारे ही जी मागणी आणि ही जी ह्या ज्या वल्गना केल्या जातात त्याला आम्ही लिंगायत म्हणून कोणती त्याला आम्ही दुजोरा देणार नाही. आणि असे जे व्यक्ती आणि असे जे घटक लिंगायत पंथाला हिंदू धर्मापासून वेगळा करण्याचा डाव आखतायत त्यांचे सर्व उद्देश अखिल भारतीय लिंगायत महासंघ म्हणून आमचे अध्यक्ष निळकंठजी बिजलगावकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढच्याही काही कालावधीमध्ये त्या संदर्भात व्यापक जनजागृती अभियान सुद्धा करणार आहोत. कारण एक कसं असतं, सत्य घरी असतं आणि खोटं गावभर फिरून येतं आणि खोटं गावभर फिरून आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अशा होतात की खोटं जे आहे तेच पुढे चाललं जातं. त्यामुळे ह्या संदर्भात अखिल भारतीय लिंगायत महासंघ सबंध महाराष्ट्रात या संदर्भात व्यापक जनजागृती अभियान सुद्धा राबवणार आहे आणि हिंदू धर्माचाच लिंगायत हा भाग आहे. आणि आम्ही हे नेहमी सांगत राहू की मी लिंगायत, मी हिंदू, गर्व से कहेंगे हम हिंदू ही है.
शंकरजी, ह्या सगळ्या वादाला नेमकं कारण काय आहे आणि हा वाद कुठून सुरू झाला, काय सांगा?
साधारण आपण हे जर पाहिलं तर काही, मी कोणत्याही पक्षाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण काही पक्ष असे आहेत की ज्यांना हिंदू धर्मियांची ताकद किंवा हिंदू समाजाची ताकद ही ह्याच्यामध्ये फूट पाडण्याचं त्यांची सगळ्यांची मंशा आहे, त्यांच्या सगळ्यांचे मनसुबे आहेत आणि त्यासाठी काही ना काही कुरापती करायच्या. वेगवेगळ्या हिंदू धर्मातील जे काही पंथ आहेत, वेगवेगळ्या जाती संप्रदाय आहेत, त्यांच्यामध्ये एक दुविधा मनस्थिती निर्माण करायची, संभ्रमाचं वातावरण निर्माण करायचं आणि हिंदू धर्मियांमध्ये एक वेगळी फूट पाडायची, हा सगळा यांचा मनसुबा आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काही पक्ष आहेत ज्यांना हिंदुत्वापासून ॲलर्जी आहे, जे लोक भगवा दहशतवाद अशा वल्गना करतात, असे काही पक्ष आहेत. त्याचसोबत ह्याच्यामध्ये जी काही सेक्युलर मंडळी आहेत, जी काही वामपंथी मंडळी आहेत, त्यांचा सुद्धा ह्यामध्ये मोठा वाटा आहे आणि ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळे फेक नेरेटिव्ह हे समाजामध्ये पसरवण्याचं काम सध्या सुरू आहे.
सर, लिंगायत समाजाचे धर्मगुरूही सांगतायत की हा वेगळा, म्हणजे काही धर्मगुरू सांगतायत की हिंदू समाजाचा घटक नाहीये, काही धर्मगुरू सांगतायत की हिंदू समाजाचा घटक आहे. ह्याकडे तुम्ही कसं बघताय आणि कशा प्रकारे तुम्ही याला समाजाला सांगताय की कोणी कशी बाजू घ्यायची?
आता ह्याच्यामध्ये असं आहे की लिंगायत समाजाचे धर्मगुरू हे सांगतायत, तर धर्मगुरू यातलं आतापर्यंत कोणत्याही धर्मगुरूंनी, महाराष्ट्रातल्या कोणत्याही धर्मगुरूंनी सांगितलेलं नाही. कर्नाटकमधले काही धर्मगुरू सांगत असतील तर त्यांच्यावर दबाव आहे, राजकीय दबाव असेल, कोणताही दबाव असेल, त्या दबावापोटी ते बोलत असतील. पण महाराष्ट्रात आतापर्यंत कोणत्याही मठाधीश कोणीही बोललेलं नाही. कारण महात्मा बसवेश्वर महाराजांनी 12व्या शतकामध्ये जे लिंगायत पंथ तयार केला त्या पंथामध्ये 12 बलुतेदार, 18 अलुतेदार वेगवेगळ्या जातीचे लोक होती. त्या जातीच्या लोकांना एकत्र करण्याचं काम त्यांनी केलं आणि तेच मुद्दा धरून ते म्हणतात की धर्म वेगळा केला. पण या अर्थ असा नाही की त्या काळामध्ये ज्या रूढी परंपरा होत्या, अंधश्रद्धा होत्या, त्या दूर करण्यासाठी त्यांना सर्व जातीतल्या लोकांना त्यांनी एकत्र केलं आणि एकत्र करून मग ह्या रूढी परंपरा त्यांनी दूर केल्या. आता लिंगायत आपण का मानतो? कारण का लिंग धारण काय करतो? आता ह्याचं उदाहरण सांगतात ते की बाबा लिंगायत आम्ही गळ्यामध्ये लिंग बांधतोय म्हणून आमचा धर्म वेगळा. तर हे सर्व फेक निरेटिव्ह आहे. कारण याचा अर्थ असा आहे, महात्मा बसवेश्वर महाराजांनी सांगितलं की 12 बलुतेदार जी होती ती रोज कामाला जात होती आणि रोज शेतामध्ये कामाला जात होती, मंदिरामध्ये जायला त्यांना वेळ नव्हता. मग मंदिरात जायला वेळ नाही, मग देवाकडे म्हणजे पूजा अर्चा करायला वेळ नाही, म्हणून ते काय करायचे, दिवसभर काम करायचे, रात्री यायचे. मग महात्मा बसवेश्वरांनी एक ठरवलं की बाबा ह्यांना मंदिरात जायला वेळ नाही, देवाला नमस्कार घालायला वेळ नाही, तर देवालाच आपल्या गळ्यामध्ये आपण आणून ठेवू. म्हणून काय केलं, लिंगाचे धारण त्यांनी आपल्या गळ्यामध्ये हे केलं, आपल्या शरीरालाच त्यांनी देव मानलं आणि गळ्यामध्ये लिंग धारण केली आणि मग पूजा अर्चा तिथून सुरू झाली, मंदिरात जाता येत नाही म्हणून. मग ह्याचा अर्थ त्यांनी धर्माकडे नेला. याचा अर्थ असा नाही आम्हीही शिवालाच मानतो, देवालाच मानतो, महादेव पार्वतीला मानतो, गणेशाला मानतो आणि हिंदू धर्मही त्यालाच मानतो. मग याच्यामध्ये धर्म कुठेही येत नाही. हे फेक निरेटिव्ह जे चालवतायत त्यांनी सावध राहिलं पाहिजे.
पुढच्या तरुण पिढीने याकडे कसं पाहायचं? आता तरुण पिढीकडे हा प्रामुख्याने समोर मुद्दा राहील की आपण कोणत्या हा धर्म मानायचा की नाही. बऱ्याच व्यक्तींकडून असं म्हणलं जातंय की स्वतंत्र धर्म मिळाला तर ह्याचा फायदा तरुणांना होईल आणि आरक्षण मिळेल. याकडे तुम्ही कसं बघताय?
काही मंडळी जी आहेत ती लिंगायत वेगळा धर्म ही थेरी मांडताना, फेक नेरेटिव्ह आणि हे फेक थेरी मांडताना त्यांचं बऱ्याच वेळा असं म्हणणं येतं की आपण वेगळा धर्म घेऊ आणि मग आपल्याला अल्पसंख्याक हा दर्जा मिळेल आणि त्यातनं आपल्याला सोयी सुविधा मिळतील. तर मी या सगळ्या मंडळींना प्रश्न विचारू इच्छितो की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवरायांनी सुद्धा बऱ्याच अंशी हिंदू धर्मासाठी त्यांनी लढा उभारला, प्रसंगी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, पण त्यांनी आपल्या धर्माचा त्याग केला नाही. मग माझा सगळ्या तरुणांना आणि जे लोक फेक नेरेटिव्ह हे पसरवतात त्यांना हाच प्रश्न आहे की काही तुटपुंज्या सोयी सुविधांमुळे आणि काही गोष्टींमुळे आपण लिंगायत हा हिंदू धर्माचा भाग नाही आणि तो वेगळा धर्म आहे असं म्हणायचं का? मग आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा सुद्धा अपमान करत नाही आहोत का? हा प्रश्न सगळ्यांनी आपला स्वतःला विचारला पाहिजे. आणि मला एक अजून नमूद करायचं आहे की ही जी मंडळी सगळी आता वळवळ करू लागली आहेत ही मुठभर आहेत. म्हणजे आता मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या काही कालावधीमध्ये ही लोक जनगणना आली आणि काही निवडणुका आल्या की हे मंडळी बाहेर येतात, त्यातनं त्यांना कोणत्या तरी पक्षाचं हित साध्य करायचं असतं, ह्याच सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ही मंडळी सुद्धा मुठभर आहेत आणि धर्माभिमानी lingayat samaj हा हिंदू धर्माचाच भाग आहे ही म्हणणारी मंडळी मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे येत्या काळात अखिल भारतीय लिंगायत महासंघ तर आहेच, पण इतर सुद्धा ज्या संघटना आहेत त्या सुद्धा आणि जो जागृत लिंगायत बांधव आहे तो सुद्धा असे जे फेक नेरेटिव्ह मांडतायत त्यांना सडेतोड उत्तर रस्त्यावर सुद्धा देईल आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने उत्तर देण्याचं काम हा लिंगायत बांधव येत्या काळात करणार आहे.
याचा अर्थ आहे, संविधानाने तर सांगितलेलं आहे की बाबा धर्म हा भेटणारच नाही, मग धर्म वेगळा होऊ शकत नाही, तर मग जे जातीय आरक्षण भेटतं, ज्या लोकांना गोरगरीब लिंगायत समाजामधील जातीय आरक्षण जे भेटणार आहे त्या जातीय आरक्षणापासून वंचित कसं राहतील, वेगळे कसे होतील, यासाठी हा डाव्या विचारांच्या लोकांचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. कारण काय, लिंगायत समाजातील जे 20% लोक फक्त आरक्षणाचा फायदा घेतात, 80% लोक अजून सुद्धा आरक्षणापासून वंचित आहेत, ते ओपन मध्ये येतात. मग ज्या वेळेस आरक्षणाचा विषय येतो त्यावेळेस धर्ममध्ये काढतात आणि धर्ममध्ये काढला की हा आपण वंचित राहून जातो, कारण धर्म तर भेटूच शकत नाही संविधानाने.
2018 मध्ये तेथील तत्कालीन सरकारने केंद्राकडे प्रस्ताव पाठवला होता की वेगळ्या धर्माची मागणी करण्यासाठी आणि केंद्राने तो प्रस्ताव मान्य केला नाहीये.
बरोबर आहे, कारण जसं अध्यक्ष जींनी सांगितलं तर भारतीय संविधानाच्या कोणत्याच ह्याच्यामध्ये अशी कोणतीही प्रयोजन नाही की वेगळा कोणता तरी धर्मच आम्ही जन्माला घालतोय. त्यामुळे असं कोणतंही प्रयोजन भारतीय संविधानात सुद्धा नाही आणि राज्यघटनेत सुद्धा नाही आहे. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या संदर्भात स्पष्ट वक्तव्य राज्यघटनेत केलेलं आहे. त्यामुळे अशी कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी खोडून काढण्याचं काम lingayat samaj पुढच्या कालावधीत करणार आहे.
अखिल भारतीय लिंगायत समाजाची आता पुढची भूमिका कशी असेल, कशा प्रकारे या आव्हानाला पूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर चालवलं जाईल?
आम्ही हा जो फेक नेरेटिव्ह आहे लोकांमध्ये जाऊ, लोकांना आम्ही समजावून देऊ, सांगू आणि लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये चळवळ निर्माण करू. ती महाराष्ट्रभर प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक गावात जातील आणि ही चळवळ अशीच आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये चालू ठेवू. आम्ही आमच्याबरोबर अजून ज्या काही लिंगायती संघटना आहेत लिंगायतांच्या, त्या सर्व संघटनेना आमच्यासोबत घेऊ आणि पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ही चळवळ मोडून काढू.
लिंगायत समाजाच्या या मुद्द्यामध्ये आणखी पुढे काय घडेल हे पाहणं उत्सुकतेचं राहील. धन्यवाद.
लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।